मालेगाव तालुक्यातील अजंग वडेल येथे श्रावण महिन्यातील महत्त्वाचा सण असलेल्या हरतालिकेच्या निमित्ताने अजंग व वडेल ग्रामीण भागात राम मंदिरात, शिवालयात व मन इंदिरानगर येथील पंचवटी कॉर्नर संत बाळूमामा मंदिराच्या समोर गणेश मंदिरात परिसरातील महिलांनी सामूहिकरित्या शिवमंदिरात व्रत उत्साहात पार पाडले. यावेळी विविध भागातील महिलांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सकाळपासूनच पारंपरिक पोशाखात समजू असलेल्या महिलांनी वतीने पारंपरिक पोशा पोशाखात व्रत असलेल्या महिलांनी महादेवाची वाळूची पिंड तयार करून तिचा विधिवत पूजा केली. अखंड सौभाग्यासाठी व कौटुंबिक सुखसमृद्धीसाठी करण्यात येणाऱ्या व्रतामध्ये महिलांनी कथा वाचन, आरती म्हणत भक्तिमय वातावरणात पूजा केली. या विधीसाठी वडेलगावचे विजय चंद्रात्रे, गणेश कुलकर्णी, बाळू कुलकर्णी यांना महिलांच्या वतीने आमंत्रण देऊन पूजाविधीसाठी बोलवण्यात आले होते. तसेच शिवमंदिरात पूजास्थळी आकर्षक रांगोळ्या काढून फुलांच्या तोरणांनी सजावट करण्यात आली होती. महिलांनी एकत्र येऊन देवी पार्वतीचे स्मरण करत सामूहिक प्रार्थना केली. तसेच हरतालिकेच्या एकमेकांच्या कपाळावर हळदी कुंकू लावून एकमेकींचे स्वागत केले. महिलांच्या वतीने सहभागामुळे परिसरात आनंद, उत्साहात भक्तिमय वातावरणात वातावरण निर्माण झाले. या सणामुळे महिलांमध्ये ऐक्याची भावना मनोगत व्यक्त करताना गणेश कुलकर्णी यांनी कहाणी सांगत हरतालिकेच्या विशेष माहिती दिली आहे. वृद्धिंगत असून पर्यावरणाचे व संस्कृतीचे जतन करत याचबरोबर पुढच्या पिढीला परंपरेचं महत्त्व पटवून देण्याचे कार्य घडत असल्याचे या कार्यक्रमासाठी अजंगावच्या उपसरपंच रोशनी गोकुळ सूर्यवंशी, अजंगावच्या ग्रामपंचायत सदस्य वैशाली बच्छाव, वैशाली अहिरे यांनी नमूद केले आहे. अजंगावच्या आरोग्य सेविका सिस्टर अहिरे, योगिता बच्छाव, आशा गोरख पवार, विद्या पवार, बाळासाहेब अहिरे, प्रतिभा पवार, दीक्षा पवार या परंपरा जोपासत उत्सवात सर्व महिलांनी संपन्न झाला आहे.
आता हा जो हरतालिका व्रताचा जो विधी आहे किंवा पूजा आहे ही सवाष्णींसाठी सप्तजन्मपर्यंत हाच पती मिळावा, भगवान पार्वतीने भगवान विष्णू मिळावा, भगवान शिव मिळावा याच्याकरता वनामध्ये जाऊन वना जंगलामध्ये जाऊन जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्याच्या जोरावर पार्वतीला भगवान शिव हा तिला पती मिळाला. आणि तेव्हापासून भगवान शिवाने सगळ्यां भगवान शिवाने आणि पार्वतीने मृत्यूलोकातील सर्वांना सांगितलं की हरतालिकेचं व्रत जे करील, हरतालिकेचं व्रत जे जे करतील त्यांना सप्तजन्मपर्यंत तोच पती मिळावा, तोच पती मिळावा अशी असा आशीर्वाद दिलेला आहे भगवान शिवाने. त्यामुळे या सगळ्या महिला अगदी श्रद्धेने हे जे व्रत करतात त्यांना त्यांची फलश्रुती ही जरूर मिळते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.